दोन ओळी घेतो. या शहराच्या साऱ्या वेळा पाळत होतो, या शहराच्या साऱ्या वेळा पाळत होतो, गुलाब समजून काट्यांना कुरवाळत होतो. कविता घेतो तुझ्या शहरी डोळ्यात. तुझ्या शहरी डोळ्यात जळे गावाचीच वात, तुझ्या शहरी डोळ्यात जळे गावाचीच वात, तुझ्या दुखऱ्या पाठीला स्मरे मायेचाच हात. सुख भोगायला आला गाव कुसाला सोडून, सुख भोगायला आला गाव कुसाला सोडून, चार भिंती आड कुणा सल सांगावी रडून. साऱ्या सिमेंटच्या वाटा कुठे शोधणार माती, साऱ्या सिमेंटच्या वाटा कुठे शोधणार माती, बंद दाराआड इथे गेली संपून या नाती. तुझा कुंडित निसर्ग कसा पुरणार श्वास, तुझा कुंडित निसर्ग कसा पुरणार श्वास, सुक्या फांदीवर आता फक्त आक्रोश आक्रोश. खुल्या चांदण्यात न्हाया लागे शोधावा रिसॉर्ट, खुल्या चांदण्यात न्हाया लागे शोधावा रिसॉर्ट, गॅसवरल्या दुधाला किती फुटणार साय, गॅसवरल्या दुधाला किती फुटणार साय, धार तुपाची सोडाया रोज आठवतो माय. होते पहाट गर्दीत भर दुपार गर्दीत, होते पहाट गर्दीत भर दुपार गर्दीत, दिवा लागला तरीही सांज धावते गर्दीत. कुणा सांगशील राजा अशी जीवाची काहिली, कुणा सांगशील राजा अशी जीवाची काहिली, वृक्ष आरास स्वप्नांची त्याला जिंदगी वाहिली, वृक्ष आरास स्वप्नांची त्याला जिंदगी वाहिली. Thank you. कविता घेतोय जगण्याचा जामीनदार. मार्च एंडिंग सुरू झाला की दारात वसुलीची गाडी घिरट्या घालायला लागते. मार्च एंडिंग सुरू झाला की दारात वसुलीची गाडी घिरट्या घालायला लागते आणि घरात बाप जगण्याचं ऑडिट सुरू करतो. लेकरानं जेवताना आणून दाखवलेली नोटीस बघून अडकतो बापाचा घास. लेकरानं जेवताना आणून दाखवलेली नोटीस बघून अडकतो बापाचा घास, पण लेकराला बाजारातनं हौसनं आणलेल्या बनियनला कधीच येत नाही बापानं बँकेतनं घेतलेल्या कर्जाचा वास. पण लेकराला बाजारातनं हौसनं आणलेल्या बनियनला कधीच येत नाही बापानं बँकेतनं घेतलेल्या कर्जाचा वास. या दिवसात दोरी, तणनाशक आणि विळा माई लपवून ठेवते माचोळीखाली. या दिवसात दोरी, तणनाशक आणि विळा माई लपवून ठेवते माचोळीखाली. कर्ज बुडव्यांची नुसतीच दिवाळी, पण कास्तकाराला नाही कोणीच वाली.
परवा बँकेतल्या CCTVकडे बघत बाप म्हटला, परवा बँकेतल्या CCTVकडे बघत बाप म्हटला, तुझ्या मायनं खरडून घेतलेली हाताची बोटं आणि नांगराचा बैल झालेला बाप कुठल्याच कॅमेऱ्यात दिसत नाही नव. तुझ्या मायनं खरडून घेतलेली हाताची बोटं आणि नांगराचा बैल झालेला बाप कुठल्याच कॅमेऱ्यात दिसत नाही नव. पण बांधावरचं बोरीचं झाडच मला त्याच्या कष्टाचा साक्षीदार वाटतं. सरकारचं रिकामचोट अभियान आणि नालायक अनुदान बँकेतल्या खुर्चीला चिकटून बसतं. सरकारचं रिकामचोट अभियान आणि नालायक अनुदान बँकेतल्या खुर्चीला चिकटून बसतं, पण घरी मात्र बापानं जुळवलेल्या मुद्दलाचं गणित फसतं. परवा नोटीस वाचून दाखवत असताना लेकरानं न राहून विचारलंच. नोटीस वाचून दाखवत असताना लेकरानं न राहून विचारलंच की बा, जामीनदार म्हणजे काय र? बा, जामीनदार म्हणजे काय र? पाणावलेल्या डोळ्यानं बा वर बघत म्हटला, पोरा, आभाळातनं पडणारा पाऊसच आपल्या जगण्याचा खरा जामीनदार असतोय बघ. आभाळातनं पडणारा पाऊसच आपल्या जगण्याचा खरा जामीनदार असतोय. धन्यवाद.